Hello friends, welcome to Swati's Kitchen. आज आपण बनवणार आहोत ताज्या-ताज्या मटरपासून नवीन प्रकारचा एक नाश्ता. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर याच्यासाठी मी हिरवे वटाणे घेतलेत, मटर अर्धी वाटी मटर घेतलेले आहेत. तर हे मटर मी मिक्सर जारमध्ये घालून घेत आहे. त्याच्यासोबतच आपल्याला 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तर हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्हाला तिखट जर जास्त आवडत असेल अजून वाढवू देखील शकता. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे आणि हे आपल्याला ओबडधोबड असं वाटून घ्यायचं आहे मिक्सरवरती. तर बघू शकता मी अशा पद्धतीने थोडंसं ओबडधोबडच मिक्सरवर वाटून घेतलेलं आहे. टेक्स्चर दाखवते मी, खूप जास्त फाईन पेस्ट केली नाही, जस्ट क्रश करून घेतलेत आपण मटार. तर हे सगळं आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे, वाटून घेतलेले मटार. ते सगळे मटार मी अशा पद्धतीने काढून घेत आहे आणि थोडंसं पाणी मिक्सर जारमध्ये घालून ते भिजवून देखील आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. तर कुठलीही गोष्ट वेस्ट जाणार नाही. आता याच्यामध्ये अर्धी वाटीच सेम वाटीनी रवा घालत आहे मी या ठिकाणी. एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक कापून घ्यायचा आहे, तो घालायचा आहे याच्यामध्ये. एक छोटा कांदा बारीक कापलेला तो देखील याच्यामध्ये मी घालून घेत आहे. त्याच्यानंतर थोडासा बारीक कापलेला कोथिंबीर घालायचा आहे. जस्ट अर्धा चमचा चिली फ्लेक्स, तीळ घालायचे आहेत 1 चमचा. त्याच्यानंतर मीठ चवीनुसार घालायचं आहे. त्याच्यानंतर दही आहे अर्धी वाटी, हे जास्त आंबट दही नाही आहे त्यामुळे मी अर्धी वाटी घालत आहे या ठिकाणी, फ्रेश दही आहे. अर्धा छोटा चमचा जिरं घातले साबूत, अर्धा चमचा ओवा घातलेला आहे. तर हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण असंच मिक्स करणार आहोत आणि नंतर आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये, कारण आपण रवा वापरत आहोत आणि रवा चांगला फुलतो, तर त्यामुळं रव्याला फुलण्यासाठी आपल्याला थोडंसं एक्स्ट्रा पाणी याच्यामध्ये ठेवावं लागणार आहे. कन्सिस्टन्सी आपल्याला खूप जास्त घट्टही नको आणि खूप जास्त पतलीही ठेवायची नाही आहे. तर जस्ट मी थोडंसं पाणी घातलं आहे 2 चमचे आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कुठलीही रव्याची गोष्ट बनवताना त्याला रेस्ट देणं खूप आवश्यक असतं, त्यामुळे हे चांगलं मिक्स करायचं आहे आणि 5-1 मिनटं आपल्याला झाकण ठेवून तसंच रेस्ट होऊ द्यायचं आहे, रवा फुलू द्यायचा आहे. तर 5 मिनटाच्या नंतर बघू शकता चांगला रवा फुलला आहे. तर आता हे बॅटर आपण साईडला ठेवूयात आणि एखादा नॉनस्टिक पॅन किंवा साधा पॅन जरी असेल तरी तो घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 2-3 चमचे पोहे खायच्या चमच्याने तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरीचे दाणे घालायचे आहेत आणि अर्धा चमचाच जिरं घालायचं आहे.
आणि जस्ट थोडेसे तीळ घालून घ्यायचे आहेत. तर हे सगळं आपल्याला चांगलं तडतडू द्यायचं आहे. तर मी स्पॅच्युलाच्या सहाय्याने थोडंसं पसरवून देणार आहे हे, म्हणजे सगळीकडे हे व्यवस्थित पसरलं पाहिजे पॅनमध्ये. तर अशा पद्धतीने आता आपण जे बॅटर बनवून ठेवलेलं होतं तर त्या बॅटरमध्ये पोहे खायच्या चमच्याने अगदी 1/4 चमचा खायचा सोडा घालायचा आहे आणि त्याच्यावरती जस्ट थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे ते सोडा ॲक्टिवेट होईल. जर तुमच्याकडे खायचा सोडा नसेल तर त्याऐवजी इनो घातलं तरी चालेल. खायचा सोडा घातल्याच्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर खायचा सोडा घातल्यावर हे बॅटर जे आहे थोडं लाईट व्हायला लागतं आणि आता हे चांगलं मिक्स झालं का हे बॅटर घ्यायचं आहे आणि आपण जो पॅन सेट करून ठेवलेला होता तेलाच्या तडक्याचा, तर त्या पॅनमध्ये हे सगळं बॅटर आपल्याला ओतून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे मी आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे जे बॅटर आहे तर हे या पॅनमध्ये ओतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने मी पॅनमध्ये सगळं बॅटर ओतून घेत आहे. तर तुम्ही याचे छोट्या साईजचे देखील पॅनकेक बनवू शकता किंवा असा मोठा एक पॅनकेक बनवला तरी चालेल. तर हा इव्हनली मी सगळीकडे स्प्रेड करून घेत आहे. तर गॅसची फ्लेम आपण कमीच ठेवली आहे आणि आता झाकण ठेवून 7-8 मिनटं आपल्याला हे असंच शिजू द्यायचं आहे, वाफवून घ्यायचं आहे. तर बघू शकता 7-8 मिनिटानंतर वरचा भाग पूर्णपणे कोरडा झालेला आहे आणि आता आपण हे कडांनी सराट्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने पलटवून घेऊयात. तर हे मोठ्या साईजचं असल्यामुळं असं आपल्याला सराट्याच्या सहाय्याने पलटवता येत नाही, तर मी अशा पद्धतीने प्लेटमध्ये घेणार आहे आणि नंतर प्लेटमधून परत पॅनवरती आपल्याला दुसऱ्या साईडने देखील भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता दोन्ही साईडनी चांगलं भाजून घेतलं आहे मी. आता आपण याला काप देऊयात. तर मी अशा प्रकारे त्रिकोणी आकारामध्ये हा जो नाश्ता आहे तो कापून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हा अतिशय सॉफ्ट असा नाश्ता बनतो आणि खायला खूप जास्त टेस्टी. वरची बाजू बघू शकता आपण मस्त खरपूस भाजलेली आहे, तर ही छान क्रिस्पी लागते आणि आतमध्ये अगदी सॉफ्ट असा हा नाश्ता बनतो. तर मी दुसऱ्या बाजूनी दाखवते, अगदी मस्त ग्रीन कलर आलेला आहे, बघू शकता.
आणि मस्त असा हा मटरपासून नाश्ता तयार होतो. तर हा नाश्ता असा जरी खाल्ला तरी अप्रतिम लागतो आणि सॉससोबत देखील तुम्ही हा खाऊ शकता. तर मी अशा पद्धतीने मटरपासून नवीन प्रकारच्या नाश्त्याची रेसिपी बनवली. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.